सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी तेजस्वी न्यूज मराठी मध्ये आपले स्वागत खासदार विशाल पाटील यांच्या मतदारसंघात तासगाव मध्ये मटक्याचा धंदा जोमात चालू आहे यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी अशी मागणी विजयकुमार श्रीरंग यादव आरटीआय महासंघ मुंबई व जिल्हा सांगली दलित पॅन्थर महाराष्ट्र उपाध्यक्ष सामाजिक कार्यकर्ते मुंबई यांनी केली आहे तासगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सिद्धेश्वर टॉकीजवळ पानपट्टीमध्ये तसेच एम ए चौकात पानपट्टी मध्ये मटका घेतला जातो सावळा येथे कलेक्शन गोळा करणे तसेच स्वतः मटका घेणे मोबाईलवरून मटका घेणे असे प्रकार चालू आहेत सांगली जिल्ह्यातील मटका किंग व त्यांच्या हाताखाली असलेले मालक चालक भुकी यांच्यावर गुन्हे नोंद असून त्यांच्यावर कारवाई होत नाही यांना सांगली जिल्ह्यातून हद्दपार का करण्यात आले नाही याचा तात्काळ खुलासा करण्याची मागणी विजय श्रीरंग यादव यांनी केली आहे कल्याण आणि मुंबई या मटका जुगाराचे व अवैध धंदे जाळेपूर्ण सांगली जिल्ह्यात पसरले असून सर्वसामान्य नागरिक महाविद्यालयीन तरुण कष्टकरी मजूर वर्ग शेतकरी लहान मोठे व्यापारी शासकीय कर्मचारी आणि अधिकारी या अवैध जुगाराच्या अधीन होऊन कंगल होत असल्याचे चित्र सांगली जिल्ह्यात सर्वत्र दिसून येत आहे मटका व जुगार खेळणाऱ्या जनतेचे कल्याण होताना दिसत नाही मात्र हा जुगार खेळवणाऱ्या मोट मोठमोठ्या बुकिंग चालकांची आणि या जुगाराला आश्रय देणाऱ्या पोलीस अधिकारी कर्मचारी यांच्या जीवाची मोज होताना दिसत आहे त्याने वेळीस्यावर पायबंद घालून संबंधित मटका व जुगार कठोर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी आता सांगली जिल्हाभरातील नागरिकातून होत आहे सत्तरच्या दशकात देशासह परदेशातही मटका या जुगारने पाय पसरले मुंबई या शहरातून सुरू झालेला सांगली जिल्हा ही त्याला अपवाद नाही पण त्यावेळी कोल्हापूर महानिरीक्षक सांगली पोलीस अधीक्षक कर्तव्यदक्ष पोलीस अधिकाऱ्यांनी या जुगारला न देता वेळोवेळी कठोर कारवाई केल्या असत्या तर सांगली जिल्ह्याला या जुगारापासून दूर ठेवण्यात यश मिळाले असते गेल्या काही वर्षापासून या जुगारने सांगली जिल्ह्याला आपल्या विळक्यात घेतल्याचे दिसत आहे लहान मोठ्या सर्व गावात मटका या जुगाराचे जाळे पसरले आहे कमी पैसे लावून जास्त पैसे कमवण्याचा मोह सर्वसामान्य नागरिकांना या जुगाराच्या मोहपाशात अडकवित आहे पूर्वी लपून छपून खेळविला जाणारा हा मटका आता राजदृष्पणे सर्वत्र खेळविला आणि खेळला जात आहे अनेकांचे संसार उद्ध्वस्त होत असून कित्येकजण आर्थिक दिवाळखोरीला सामोरे जात आहेत कल्याण हा जुगार दिवसा खेळविला जातो तर मुंबई नावाचा मटका संध्याकाळी खेळविला आणि खेळला जातो यामुळे दिवसरात्र चौकाचौकात या मटका जुगाराविषयीचे संभाषण सर्रास ऐकण्यात येते जुने जाणकार लोक आता उपवासरे ओपन जेऊ देईना आणि क्लोज झोपू देईना असे म्हणत या जुगाराची गंभीरता स्पष्ट करीत आहेत सांगली जिल्ह्यात पूर्वी चिठ्ठ्यावर आकडे लिहून त्यावर लावण्यात आलेली रक्कम लिहिली जायची आणि ती खेळणाऱ्याला खेळविणारा देत असे आता हा मटका जुगार ही आधुनिक झाला असून एसएमएस व्हॉट्सअप वरून खेळविला आणि खेळला जात आहे ओपन क्लोज जोडी पाना, पाना संगम, सुट्टा, सांगली जिल्ह्यात चालणाऱ्या या जुगाराचा म्होरक्या कोणी एक किंवा दोन गुरुजी असल्याचे बोलले जाते या गुरुजीने अनेक वर्षापासून जिल्ह्यातील या खेळाची सूत्रे स्वतःकडेच ठेवलेली होती आता मात्र अनेक जण हा जुगार खेळवीत असल्याचे दिसून येत आहे या अवैध मटका जुगाराचे वाढते जाळे आणि यातून गोरगरीब सर्वसामान्य जनतेची होणारी आर्थिक लूट यातून वाढणारी गुन्हेगारी आज सांगली जिल्ह्याच्या नाव काळमा काळवा फासत आहे